नमस्कार मंडळी, तर मी सनील पेडी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करतोय. तर आज आपण बऱ्याच दिवसानंतर आज आलो आहे लॉबस्टरसाठी जाळी टाकली, आपली शेवूंसाठी जाळी टाकली, तिथं आता पालवासाठी आलेलो आहोत. बघूया, वारा सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहे. जेवढं शक्य तेवढं लवकर लवकर जाळी पाहायचा प्रयत्न करणार, कारण हळूहळू वारा सुद्धा वाढत जातो. बघा इकडे समोर दिसतो तो खांदेरी किल्ला, त्याच्या आपल्या बाजूच्या साईडने जायची जाली. बघा जाली पालाची सुरुवात सुद्धा केलेली आहे. तर आता आता बघूया काय कशा वगैरे आपल्याला लॉबस्टर असणार ते नक्की तुम्हाला बघायला मिळेल. तर नक्की सर्व बघत राहा. आपल्या आजची व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. चला तर आता जाली तर पालाची सुरुवात केलेली आहे. वारा बघा, वारा थोडा प्रमाणात आहे, जसं जसं अजून वाढत वेग वाढत जाईल. चला तर लवकरात लवकर जाली पालून घेऊया. बघा बऱ्याच टाइममध्ये पहिला लॉबस्टर आलाय. आला बघा दुसरा एक लॉबस्टर आलाय. तो बघा साईज बघा. बघा आपल्या आता पहिले आता जाळीत पालून झालेले आहे. पहिल्या जाळीमध्ये आपले दोन लॉबस्टर आले होते. बघा आपल्या आता दुसऱ्या आता जाळी आलेलं आहे. बघा आपल्या एक इचळी आलेलं आहे, इचण त्याला बोलतात. आला बघा पहिला लॉबस्टर आलाय. बघा या दुसऱ्या जाळीमध्ये एक लॉबस्टर आला होता बघा, त्यालाच टाकतो या आखीमध्ये. बघा पहिला लॉबस्टर आला तिसऱ्या जाळीमध्ये. आला बघा अजून एक लॉबस्टर आलाय.
ही बघा कसली इचडी आली, साईज बघा इचडीची. बघा अजून एक Lobster आलाय, दोन Lobster लागोपाठ बघा. तिसऱ्या जालीमध्ये चार Lobster आले होते, तीच आता आखीमध्ये टाकताय. बघा पहिला Lobster आलाय, तीन नंबर पीस आहे पण आला बघा दुसरा Lobster आला. <laughs> बघा अजून एक Lobster आलाय. बघा अजून एक Lobster आलाय. बघा अजून एक Lobster आलाय. आपल्या चौथ्या जालीमध्ये Lobster होती, ती आता आखीमध्ये टाकूया.
बघा पहिला Lobster, हा दुसरा, तिसरा, चौथा आणि हा पाचवा. तर पाच Lobster आले होते चौथ्या जालीमध्ये.
बघा आपल्या आता पाचव्या तर जाली पालाची सुरुवात केलेली आहे. कुचऱ्या बाबा समुद्रात एक कुचरा मासा आलाय बघा. बघा पहिला पचा आलाय पाचव्या जालीमधला, बऱ्याच टाइमानंतर आलाय पण. बघा केरवलेली मोठ्या साईजची. हा या शिंगालीची साईज बघा, शिंगाली बघा.
पाचव्या जाळीमध्ये बघूया लॉबस्टर. हा बघा पहिला लॉबस्टर, हा दुसरा लॉबस्टर बघा. पहिला लॉबस्टर आला सहाव्या जाळीमधला. साईज बघा, एक नंबर पीस आहे. बघा इचडी आलेली आहे, साईज बघा, सगळ्या मोठ्या मोठ्या साईजच्या इचडी तुम्हाला बघायला भेटतात. सहाव्या जाळीमध्ये हा पहिला लॉबस्टर, सहाव्या जाळीमधला हा दुसरा लॉबस्टर. दोन लॉबस्टर आले होते आपल्याला. आपल्याला बघा आज जास्त इचड्याच लागतात बघा, मोठ्या मोठ्या साईजच्या इचड्या आहेत. एकदा नक्की नक्की खाल्लं नसेल तर नक्की एकदा ट्राय करा, मस्त लागतो. या याच्या मांसाला मस्त टेस्ट असते. नक्की एकदा उकडून नाही तर कालून नक्की ट्राय करा. कालवण पण आता भारी होतं, नक्की ट्राय करा. बघा दुसरा एक आला. बघा अजून एक आला आहे. मस्त लास्ट आलं ते जालीमध्ये. तो बघा कसला दानक्या साईज, मोठा सगळा पीस येतो बघा, मोठ्या साईजचा लास्ट आला. बघा वडबत वर करताना आपण सहा जाली पाल्लो ते टाकल्या नाही झाली बघा, तो वडबत वर करतो. शिंगाली बघा कसले आले. बघा मित्रांनो जालीची हालत बघा झालेली आहे. अजून एक मोठ्या साईजचा लॉबस्टर आला. बघा जालीमध्ये पूर्ण शेवलमध्ये जाली अटकलेली आहे. हा मित्रांनो नववी जालीमधला पहिला लॉबस्टर बघा, सुरुवातीलाच एक लॉबस्टर आलाय मोठ्या साईजचा. हा बघा, हा बघा अजून एक लॉबस्टर आलाय. बघा शिंगाली बघा, साईज बघा शिंगालीची. हा बघा अजून एक मोठ्या साईजचा तो बघा आला.
हो बघा अजून एक मोठ्या साईजचा. बघा नववी जाळी पालून झालेली आहे. नऊ जाळीमध्ये किती लॉबस्टर तुम्हाला दाखवतो आता. हे बघा सगळे मोठे मोठ्या साईजची लॉबस्टर आले होते नवव्या जाळीमध्ये. बघा आता दहावी आता जाली पालवायची सुरुवात केलेली आहे. वडबास वर काढतात फक्त बघा, कारण आपली तेरा जाळी पालवायची आहे. बघा आता आपली दहावी तर जाली पालवायची सुरुवात केलेली आहे. तेरा जाली पालवायची आहेत आपल्याला. त्यामध्ये बघा ही जाली आता वडबास वर करतो. आला बघा पहिला लॉबस्टर. आले का बघा दुसरा आला लॉबस्टर. आला आया आया साईज बघा एक नंबर साईज आहे. एक किलो होईल नाही, एक किलो नाही, सातशे ग्राम होईल. जबरदस्त आलाय. हो बघ कसला आलाय, एक नंबर पीस आहे. सातशे ग्रामच्या वरतीच होईल ना, आठशे नऊशे ग्रॅम पर्यंत होईल आरामात. एवढा मोठा पीस आलाय. अकरावी जाळी पालाची सुरुवात केलेली आहे. आणि बघा केळी जास्त लागतात या जाळीला. बघा पहिला लास्ट आला पण छोटी साईज आहे. बघा आता बारावी जाळी पालाची सुरुवात केली आहे. अकरा या जाळीमध्ये आपला एक लास्ट आला होता. बघूया बारावी जाळीमध्ये. बघा बारावी जाळीमध्ये पहिला लास्ट आला होता पण खालेला आहे. बघा वारा सुटला आता थोडासा आणि भरती सुद्धा लागलेली आहे.
बघा म्हणजे दुसरा सुद्धा लॉबस्टर खालाय बघा, बारा जाळीमधला दोन लॉबस्टर खाले बारा जाळीमध्ये. बघा आपले बारा जाळी पाळून झाली. यामध्ये आपल्याला दोन लॉबस्टर लागले ते पण ते सुद्धा खाली होते. तर बघूया आता एक झाली आता पालाची बाकी आपली तेरावी झाली, तर तेराव्या जाळीमध्ये बघूया. हो बघा तेराव्या जाळीतला पहिला लॉबस्टर आलाय. हा बघा दुसरा लॉबस्टर आला पण तो खाल्लेला आहे बघा. वारा पण आता जोरदार सुटलाय. आपल्या आता होडी सुद्धा बेकार हात हलायला आहे. बघा आपल्याला दोन होती, अकरा झाली आणि एक बारावी झाली, म्हणजे दोन लॉबस्टर टाकली. आणि बघा आपल्या दोन आख्या लॉबस्टर होती. ही बघते ती तीन जाळीमध्ये लॉबस्टर आहे आणि दहा जाळीमध्ये. आणि बघा बाकी तसं तो मावळा दिसते तुम्हाला, त्याच्यामध्ये शिंगलची साईज बघा, शिंगलची साईज बघा, पाच ते सहा इचवे आहेत बघा. आणि केरळ सुद्धा दिसतात चार पाच.
चला तर म्हणजे बघितलं असाल आपण जवळजवळ तेरा जाली पालवली, त्याच्यामध्ये मिळाली लॉबस्टर. तुम्ही बघितलं असाल कशा प्रकारे लॉबस्टर आपल्याला लागली होती. लागली त्या फक्त जाली लॉबस्टर लागली होती. चला तर जे काय भेटलं ते नक्की तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. कोळी लोकांची मेहनत तर असतेच, कधी कधी मावरा लागतो, कधी लागत सुद्धा नाही. चला तर आपली आजची व्हिडिओ आवडत नक्की लाईक करा. भेटूया लवकरच अशाच नवीन व्हिडिओ.